ज्येष्ठ अभिनेते nana patekar आणि मकरंद अनासपुरे यांच्या नावानं नाम फाउंडेशनची स्थापना झाली. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना मदत देता देता ते पाणी फाउंडेशन कधी झालं, म्हणजे पाणीदार चळवळ कशी झाली ते त्यांनाही कळालं नाही. लोक मिलते गए, कारवा बढता गया आणि शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांसाठी एक उल्लेखनीय कार्य ते करत आहेत. आता महत्वाचा प्रश्न आहे की नाना असं म्हणाले की उद्रेक होण्यापूर्वी हे सगळं थांबलं पाहिजे. नानांना काय म्हणायचं होतं? नानांना म्हणायचं होतं की तुम्ही शेतकऱ्यांसाठी जे कायदे करता त्या कायद्याच्या माध्यमातून ते कायदे किंवा ज्या योजना करता त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. तुम्ही आता नेपाळची गोष्ट सांगताय, नेपाळमध्ये काय होतंय तर नेपाळमध्ये उद्रेक झाला आणि त्या उद्रेकातनं काय झालं की एकंदर काय होत होतं की प्रचंड जनतेवर अत्याचार होत होता, आर्थिक अत्याचार होत होता, गरिबी म्हणजे मोठ्या प्रमाणात वाढली होती आणि याच्यामुळं त्या अत्याचाराचा उद्रेक होऊन मग ती दगडफेक झाली, मग ती जाळपोळ झाली, मग ते सरकार खाली खेचले गेलं. परंतु भारतामध्ये तशी परिस्थिती येऊ शकते का? तर तशी येऊ शकत नाही. परंतु म्हणजे शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड आग आहे, प्रचंड घुसमट आहे, ती घुसमट थांबवली पाहिजे, अन्यथा याचं उद्रेकामध्ये रूपांतर होऊ शकतं. नानांनी खूप छान वाक्य वापरलं. ते काय म्हणाले की नेपाळमधल्या लोकांनी दुसऱ्यांना जाळलं, नेपाळमधल्या लोकांनी सरकारला खाली खेचलं, नेपाळमधल्या लोकांनी मंत्र्याला मारलं. इथं शेतकरी स्वतः आत्महत्या करतोय आणि जो व्यक्ती स्वतः जीव देऊ शकतो तो काहीही करू शकतो. ही दाहकता सरकारनं लक्षात घ्यावी असं nana patekar यांनी सांगितलंय. आणि म्हणून nana patekar यांनी म्हटलंय की उद्रेक होण्यापूर्वी या गोष्टी थांबल्या पाहिजेत. त्याला रास्त भाव का मिळत नाही त्याच्या शेतमालाला? म्हणजे मकरंद अनासपुरे यांनी सांगितलं की गोष्ट छोटी डोंगरा एवढी हा चित्रपट असेल, नवरदेव BSc agree चित्रपट असेल, या चित्रपटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं जगणं मांडलं, त्यांनी काहीतरी वेगळं केलं पाहिजे या संदर्भात गोष्टी पण मांडल्या. शेतकऱ्यांमध्ये प्रत्यक्ष काम करतो आहेत आणि यासाठी सगळ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. त्यांचे आभार मानले पाहिजेत की ते दोघं पुढे येऊन काम करतात. परंतु nana patekar हे ज्येष्ठ अभिनेते आहेत, 10-15 वर्षापासून शेती क्षेत्रामध्ये काम करतायत, आता सिनेसृष्टीतून ते संन्यास घेऊन पूर्णतः वेळ ते शेतकऱ्यांसाठी देत आहेत. तर अशी लोक जर का सांगत असतील पुढे येऊन की उद्रेक होण्यापूर्वी हे थांबलं पाहिजे, म्हणजे नट असलेल्या माणसाला शेतकऱ्याचं जगणं, शेतकरी काय परिस्थितीमध्ये तो फेस करतोय हे कळतंय, तर हे सरकारला का कळू नये? सरकार फक्त आश्वासनांचा पाऊस पाडत, फक्त चकमकीत गोष्टींवर लक्ष देत स्वतःचा अजेंडा रेटण्यात बिझी आहे, परंतु शेतकरी इकडे मरतो आहे. त्यासाठी शाश्वत गोष्टी जर केल्या गेल्या असत्या तर आता नुकसान भरपाई आणि कर्जमाफी देण्याची गरज पडली नसती. अजूनही सरकारनं शेतकऱ्याकडे शाश्वत दृष्टीनं बघणं गरजेचं आहे. बदल होऊ शकतो. धन्यवाद.